की विधानसभेच्या अधिवेशनात जर हा प्रश्न चर्चेला आला नाही तोडगा निघाला नाही तर तुमच्यासोबत मीही या ठिकाणी उपोषणाला <प्रावाँ> सो लिहिले सोडाला आता सोडतो म्हणतात चला सो नक्की म्हणतात ना त्या सोडतो म्हणतात मी सोडल अशा जात नाही इथून तुम्ही त्या लिंबू पाण्याची व्यवस्था करा कोणी तरी पडत म्हणजे ते उपोषण सोडतात आता मुद्दा असा आहे की आपण अधिवेशन संपर्यंत उठणार नाही आणि आपले सगळे प्रयत्न सुरू आहेत सगळे म्हणजे आता डीसीएम साहेबांनी या भाषेत सांगितलं की काम सुरू आहे असा निरोप शिक्षकांना द्या याच शब्दात आज शरद पवार साहेबांकडे आपलं प्रतिनिधी मंडळ गेलं होतं मला मस्त माणूस पकडला तो आलं किती लक्षात राजकारणाचा एकदम बाप माणूस आहे म्हणजे तो माणूस जर इथं आला किंवा मंत्रालयात आला तर ता अख्खा मंत्रालय हालते तो माणूस आला म्हटल्यावर डीसीएम सीएम सगळे येऊन बसतात आणि त्या माणसाने येऊन जर हा प्रश्न मांडला तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो हा प्रश्न याच अधिवेशनात सुटल्याशिवाय राहणार नाही काकांनी ना। सांगितल्यावर पुतणाला द्यावंच लागेल <laughs> ला आई एक विषय <laughs> आणि आधीच पुत्यांना लपून लपून आहे काकाच्या काका समोर आल्यावर तर पुतळ्यांना म्हणून काही तर हा जो तुम्ही मार्गदर्शन करला हा अतिशय उत्तम आहे भेट लवकर लवकर आणि त्यांना चार पाच दिवस नाही लवकरात लवकर काहीतरी करा जेणेकरून अधिवेशनात हा प्रश्न येईल हा प्रश्न सुटेल अशी व्यवस्था करण्याची विनंती करतो ईपीसी कमिटीची बैठक काल झाली म्हणजे मी जी माहिती घेतली त्याप्रमाणे परंतु त्यात काय झालं हे काही अजून बाहेर आलं नाही कळलं नाही कोणी सांगत नाही अशी स्थिती आहे म्हणून आपण निश्चितपणे शरद पवार साहेबांना याच्यात आता मध्यस्थी करायला लावला झाली झाली मला माहिती आहे मला माहिती आहे झाली लक्षात ते कोटी नाही माहिती किती दिले कोणाला बैठक झाली एवढंच नाही आता मुद्दा आहे की अनुदान मिळवण्यासाठी ईपीसीची बैठक जरुरीच आहे का होईच नाही तुम्ही लक्षात घ्या कोणती ईपीसी झाली होती लाडक्या बहिणीकरता झाली होती का मग मागणीही नव्हती म्हणजे मा तुम्ही हे मनातून तुम काढून टाका की ईपीसीच्या बैठकीत विषय मंजूर झाला तरच अनुदान मिळतं असं नाही आहे जर राजकीय इच्छाशक्ती असेल तर अनुदान सरकार ठेवाही दिलं नागचाही दिला राहतो राहतो बरोबर आहे त्यामुळे ते जास्त फलक जाऊ नका आम्हाला होता युपीसीचं काय झालं आता काय सांगून आम्हाला युपीसी माहिती शिक्षकांनी सांगितले मात्र साहेबांना शिक्षण मंत्री करा मग पा काही राहते का ते मी तर काही होऊ शकत नाही तुम्ही होऊ दिलं नाही <laughs> तो या <laughs> सहज विनोद म्हणून बोलतोय हो तुम्ही कोणी सिरियस घेऊ नका तर सांगण्याचं तात्पर्य असं की ची आम्हाला गरज नाही आम्ही निश्चितपणे अनुदान या अधिवेशनातच घेणार आम्ही सर्व तुमच्या मागे सर्व तात्पिणी आहे आता त्या व्हॉट्सअपवर वाईट वाचायची मला सवय झाली ऐकायची सवय झाली मी पाहतोय की सवय झाली आहे आमच्यावर प्रधानमंत्र्यांना होत नाही आणि तुमच्यासाठी म्हणून आम्ही सर्वार्थाने जीवाच्या आकांताने हृदयाच्या गर्भितार्थापासून बेंबीच्या देठापासून सगळे प्रयत्न भविष्यात करू धन्यवाद